नमस्कार. समाज माध्यमांचा वापर वाढल्यापासून एक वाक्य सतत सतत आपल्याला ऐकायला येत आहे. हिंदीतलं ते वाक्य आणि उगाच काहीतरी छान सांगितल्यासारखं ते वाक्य आपल्या तोंडी टाकलं जातं, आपल्यासमोर फेकलं जातं आणि ते वाक्य म्हणजे सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. लोक काय म्हणतील याचा विचार करणारी माणसं सातत्यानं लोकांचा विचार करत करत आपल्या कामाला प्रभावित करत असतात. अर्जुनाची ही स्थिती अशीच झाली, हा, अगदी अशीच झाली आहे. लोक काय म्हणतील याचा विचार अर्जुन करतोय. म्हणजे मी आपल्याच माणसाला मारलं, आपल्याच माणसाला पराभव केला, त्यांना जखमी केलं, त्यांचा जीव घेतला आणि राज्याचा धनी बनलो, तर लोक काय म्हणतील, काय वाटेल लोकांना? आणि तो हीच समस्या भगवंताच्या समोर उपस्थित करतोय. तो म्हणतोय, देवा लोक काय म्हणतील रे? आणि ज्याला लोक काय म्हणतील, लोक वाईट म्हणतील असा भक्त तुला प्रिय असेल का? जो लोकांच्या निंदेची स्तुतीची चिंता करतो किंवा करत नाही, याच्यापैकी तुला कोण जवळचा असेल? 19व्या श्लोकामध्ये 12व्या अध्यायाच्या भगवंत फार छान उत्तर देतात. जो निंदा आणि स्तुतीला समान लेखतो, जो निंदा आणि स्तुतीला समान लेखतो तो सदैव प्रसन्न राहतो आणि असा प्रसन्न राहणारा भक्तच मला प्रिय असतो. प्रसन्न कोण राहतो? जो निंदा आणि स्तुतीला समान लेखतो आणि प्रसन्न राहणारा भक्त भगवंताला प्रिय आहे. त्यामुळं भगवंताचा प्रिय व्हायचं असेल तर निंदा आणि स्तुतीला समान लेखलं पाहिजे. म्हणजे बघा, मध्ये मध्ये माझी अवस्था सुद्धा अर्जुनासारखी झाली होती. नाही, लोक बघतच नाही आहेत, 2000च लोक रोज बघतायत, सबस्क्रायबरची संख्या तर 50-60 हजार आहे, बघणाऱ्यांची संख्या मात्र 2,000 आहे, काय करू, बोलू की नको? मग तुम्हाला विचारत होतो, मग तुम्ही मला सांगायचात की नाही नाही बोललं पाहिजे, चालू ठेवलं पाहिजे, छान आहे हे, हे तुम्ही मला सांगायचा. मग मला हुरूप यायचा की चला 2000 लोकांना तरी बरं वाटतंय ना हे बोललेलं, मग चालू ठेवावं का आपण, मग चालूच ठेवूया, मग मी चालू ठेवतो. मग काही लोक मध्ये येतात, कुलकर्णी भाषा खूप शुद्ध अशुद्ध येते, नणचा उच्चार जरा नीट करा, चुकताय तुमचं, सांगूच नका, नाहीतर उच्चारावर लक्ष द्या, हे कसं घाण वाटतं. मग कोणीतरी माझ्या आडनावावर बोलतं, मग मी खट्टू होतो, मग नाराज होतो आणि मग पुन्हा करू की नको असा प्रश्न पडतो मनात. मग मी माझा सहज विचार असा केला की सुशील, तू करतोयस कशासाठी?
कोणी कौतुक करावं म्हणून, कोणी निंदा करावी म्हणून नाही ना. मग उगाच चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनका ते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मणी हर्ष दाटे, असं उगाच म्हणायचं. हो, चूक करत असेल, बरोबर करत असेल, चुकलेलं समजून दुरुस्त करायचं असेल आणि ते कोणाच्या निंदा अथवा स्तुतीसाठी करायचं नसेल, ते माझ्या आनंदासाठी करायचं असेल तर मी ते केलं पाहिजे. कारण मी त्यातून प्रसन्न होतो आणि प्रसन्न व्यक्ती भगवंताला आवडतात. त्यामुळे तुम्ही कोणी कौतुक करावं म्हणून मी करत नाहीये, कोणी टीका करावी म्हणून मी करत नाहीये. हे बोलून झालं की माझं मलाच प्रसन्न वाटतं आणि माझ्या मनाची प्रसन्नता ही भगवंताच्या आवडीची असेल ना, तर मी सगळं भगवंताच्या आवडीसाठी करतो, देवाच्या आवडीसाठी करतो, देवाचा आवडता व्हावा म्हणून करतो. मी देवाचा प्रिय व्हावा यासाठी कोणतं कृत्य करत असाल तर निंदा आणि स्तुती याचा तुमच्याशी कसलाही परिणाम होत नाही. मग तुमच्या मनाची प्रसन्नता वाढत जाते. ती गोष्ट आपण ऐकलेली आहे ना, एक मुलगा आणि त्याचे वडील बाजारात जातात, एक उमदा घोडा विकत घेतात आणि ते दोघे नव्या घेतलेल्या घोड्याला हाताशी धरून चालत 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 निघालेली असतात. मध्येच काही लोक थांबलेले असतात, ते म्हणतात काय मूर्ख माणसं आहेत, एवढा तगडा घोडा घेतलाय आणि कोणी बसत पण नाही आहे. मग मुलगा विचार करतो, अरे खरंच आहे लोकांचं, आपण घोडा घेतलाय तो घोडेस्वारी करण्यासाठी. मग मुलगा काय करतो, वडिलांना म्हणतो तुम्ही बसा, मी घोड्याला लगाम धरून चालत राहतो. मग तो घोड्याचा दोरी पकडतो आणि चालत चालत राहतो. माणसं असतात त्यांना काय बाप मूर्ख माणूस आहे, एवढं छोटं पोरग चालत चालत निघालाय, त्याला चालायला लावलंय आणि आपण बसलाय मात्र घोड्यावर आरामात, निर्लज्ज कुठला. बापाला वाटतं खरंच आहे की आपल्याला अजून शक्ती आहे, पोराला बसवायला पाहिजे, लहान आहे पोरग आपलं. मग बाप उतरतो आणि मुलाला बसवतो आणि बाप घोडा धरून चालायला लागतो. थोड्या अंतरावर माणसं येतात, काय निर्लज्ज पोरगा आहे, बापाची सेवा करायची, बापाला घोड्यावर बसवायचं तर आपणच बसून निघालाय आरामात महाराजासारखा, असं म्हणतात. मग पोरग खाली उतरतं, म्हणतो बाबा काय करायचं. मग दोघं मिळून ठरवतात की अरे लोक बोलतायत ना तर आपण दोघं घोड्यावर बसू. मग मागे बाप पुढे मुलगा असं पुढे निघतात. थोड्या वेळाने लोक भेटतात आणि म्हणतात अरे अरे काय निर्दयी आणि निलाजरी माणसं आहेत, बघा ते घोडा केवढा, ही दोघं दोघं मिळून त्याच्यावर बसलीत, काय भूतदया नावाचा प्रकारच नाहीये यांच्या मनात कसला. आणि मग दोघं विचार करतात, आपण कोणतीही कृती केली तरी लोक नाव ठेवणार आहेत, चांगलं कोणी म्हणणार नाही, त्यामुळे लोकांच्या म्हणण्याचा विचार करायचा कशाला, चला आपल्याला जसा घोडा घरी न्यावा वाटतो तसा आपण नेऊया. आणि मग दोघं आपापल्या पद्धतीने कधी घोड्याला चालवत चालवत दोघंही चालत, तर कधी एकमेकाला बसत घरी घेऊन जातात. लोकांचा विचार करत नाहीत, त्यांचा प्रवासही आनंदाचा होतो.
त्यांचा प्रवास आनंदाचा, घरी घोडं नेल्यावर त्यांना घरी नवीन घोडं आणल्याचा आनंद, यांना आनंदी बघून बायकोचा आनंद, बायकोला आनंदी बघून बाकी कुटुंबाचा आनंद, आणि मग ह्या सगळ्यांना आनंदी बघून देवाचा आनंद. त्यामुळं लोकांच्या निंदेचा अथवा स्तुतीचा विचार करू नये. त्याचं महत्वाचं कारण आहे मित्र, त्याचं महत्वाचं कारण आहे, आपण आपलं आयुष्य जगत असतो, हा, आपण लोकांचं आयुष्य जगत नसतो. टीव्ही तुमच्या समोर लावलेला असतो, टीव्हीवर काय बघायचं हे तुम्ही ठरवता. टीव्ही आपल्या मनाने काही दाखवू शकतो का? नाही, कारण तुमच्या हातात रिमोट आहे. रडकी सिरियल नको वाटली तुम्ही बदलता आणि हास्य जत्रा बघता. हसून हसून पोट भरलं किंवा दुखायला लागलं धार्मिक सिरियल बघता. तुमच्या हातात रिमोट आहे, बटन दाबलं, सिरियल बदलली. टीव्हीला स्वतःचा चॉईस नाही आहे, स्वतःच्या भावना नाही आहेत. रिमोट तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्या मनातल्या भावनांना टीव्ही तिच्या पडद्यावरती प्रदर्शित करत असतो. आता तुम्ही विचार करायचा, हा, तुम्ही कोण आहात? तुम्ही टीव्हीचा पडदा अजिबात नाही आहात. तुमच्या जगण्याचा रिमोट तुम्ही लोकांच्या हवाली देणार आहात का? हे त्याला काय वाटलं, बदललं चित्र, बदलली मालिका, बदलली वाहिनी आणि चालू झालं आमचं आयुष्य. असं आयुष्य आपल्याला जगायचंय का? आपण आपल्या जगण्याचा रिमोट दुसऱ्याच्या हातात देऊन मानसिक गुलामगिरीकडे जात असतो आणि अशी मानसिक गुलामगिरीची अवस्था तुम्हाला देवाच्या दिव्यत्वाची जाणीव कधीच होऊ देत नाही, कारण तुम्ही मानसिकदृष्ट्या गुलाम बनलेले असता, कुणाच्या तरी रिमोटवर चालत असता आणि हे रिमोटवर चालणं तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी करायला भाग पाडतं. मग तुम्ही पैसे मिळावा म्हणून बालाजीला जाता, पैसे त्याच्यासाठी वाटा काढून ठेवता, अजून कुठला आनंद मिळावा म्हणून देवाच्या फरशा बसवता, त्याच्यावर आपलं नाव लावता आणि मग लोकांकडून कौतुकाचा वर्षाव करून घेण्याचा प्रयत्न करता. हेतू काय असतो? फरशी बसवणे देवाला, रंगकाम करणे, वस्तू देणे, अर्पण करणे हा हेतू नसतो. बोर्ड लागावा, तो लोकांनी वाचावा, दानशूर म्हणावं आणि कौतुक करावं. रिमोट लोकांच्या हाती चाललाय, तुमच्या हाती नाही आहे. तुम्ही दुसऱ्यांनाच बरं वाटावं यासाठी करत असाल तर देवाच्या जवळ जात नाहीत, हे लक्षात ठेवा. देवाच्या जवळ जाण्याचा मार्ग कोणता आहे? तर निंदा हो किंवा स्तुती हो, काहीही हो, त्याचा विचार करायचा नाही, आत्मानंदासाठी करायचा आहे. मनातून खुश असलेला माणूस हा देवाचा प्रिय होत असतो. मला देवाचं प्रिय व्हायचंय हे लक्षात ठेवलं पाहिजे. नमस्कार.